रत्न दिले असते कोणी ते पप्याच्या माहीत का ऐकून काही भंगीरे भावगीतावर कीर्तन करतील तो भाग सोडून द्या, पण वारकरी संप्रदाय तिथेही दुःख झालं.
साडेतीनशे वर्षापूर्वीपासून प्रबोधनाची वारसा असलेला हा आहे शिवरामपुरी महाराज मठ संस्थानाचा हा परिसर.
असं म्हटल्याबरोबर पंढरीतले मालक
आपण पाहतोय गेली साडेतीनशे वर्ष या मठसंस्थानानं आपल्या प्रबोधनाची परंपरा कायम ठेवलेली आहे. आता सध्या या मठसंस्थानामध्ये सात दिवसाचा सप्ताह सुरू आहे.
घरा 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 विटेवरच्या मालकाच्या डोळ्यातून पाणी येत. निळोबारायला प्रभू मी तुम्हाला इतकं खरखर बोललो तरी तुम्ही रडता का?
त्यानिमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्रातील काही नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन समाज प्रबोधनपर आयोजित करण्यात आलेले आहेत.
विटेवरच्या मालकाने निळोबारायला कडकडाटून आलिंगन दिलं.
आपण त्याचाही अंदाज घेणार आहोत.
तुकोबारायला म्हणल्याच्या नंतर मात्र विटेवरच्या मालकाला आनंद झाला. पण राजो, विश्वाच्या बापाला इतकं कडक बोलणं सामान्य वाणी असेल का?
आपण पाहतो यावर्षी प्रथमच हा भव्य सभामंडप तयार करण्यात आलेला आहे.
साधी वाणी असेल का? साधी. ज्याच्याकडे दहा पाच लाख रुपये बँकेत पडले, त्याला जर नाही राम राम घातला तर ते कोकण्या शिवानी फुगत,
या ठिकाणी केज विधानसभेच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या विशेष फंडातून या सभागृहाचं बांधकाम करण्यात आलेलं आहे.
इतकं फुगत ते दहा पाच लाख रुपये एवढा त्याला बनवलं. तुम्हाला आणि मला किती श्रीमंत करायचे हे जाऊ द्या. या मंडपात आपल्याला बसू द्यायचं का न बसू द्यायचं, गिरगावच्या बाळ्याचं का मळ्यात नेऊन फुकायचंय, हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. आणि त्याला डॉक्टर साहेब इतकं कडक बोलणं संतान आणलेलं नाही. तुम्ही जेवढा आशीर्वाद देतात तेवढा गिरगावचा बाळू बोलण्याचा प्रयत्न करेल मोठ्या श्रद्धेने. बायकोच्या गळ्यात हात आहे तुम्हाला नाही विचारायला, हे बाकीच्या विचारायला, हे तुम्हाला नाही. तुम्ही याच्या लांब आहे, कशाला आहे का नाही बघ. हे आमच्या भरक्या लोकांनी विचार, मी पण चमचा भरका होत नाही, चिखलानं भरलो ना तुम्हालाही नाही. आपण भरके जे घोड्यावर बसले का ते जरा जरा भरलेलेच असते. संसारानं भरलेली माणसं आहेत आपण संसार. मग आपल्या घरी लक्ष्मी किती ठेवायचं ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप, तो लक्ष्मीचा पती. आणि त्यानं हातात खुरप घ्यावा, त्यानं हातात मासाचा तराजू धरावा. चांगलं वागणाऱ्या लोकांची ती किंमत आहे. चला, शिवजी नावाचे कासार हे कुळानं कासाराच्या कुळातले होते. बांगड्या भरायचा धंदा होता. तरुणांना विनंती करीन, काम करत जा. ज्याला काम करायची क्षमता आहे त्यानंच बाहुल्यावर चढावा. मायबापाच्या जीवावर जे लग्न करीतो का तो एक नंबरचा भडवा असतो. विठाला विठाला विठाला.
ए, ते हरामखोर आहे, तो नालायक आहे, तो महाराष्ट्रात राहण्याच्या लायकीचा नाही. त्याला अर्थ नावाचा पुरुषार्थ कळत नाही. आपल्या पोटाला लागणारी भाकरी जो कमवू शकतो त्यालाच लग्न करायचं. हा अन्यथा गुरुवर्य रामदेव बाबांच्या आश्रमात पेष्ट ऐकायला जायचं. आपल्या संप्रदायात फार मोठा प्रचंड व्यावसायिक व्यक्ती साधू, तिकडं जा, तिकडं नका कोणाच्या पोरीचं वाटोळ करू. तुम्हाला जर काम करायचा कंटाळा येत असेल तर हरी का नाम पेट का धंदा न करे मूर्ख अंधा. मोक्षासाठी देवाचं भजन करायचं आणि पोटासाठी काम करायचं. पोटासाठी धंदा होता बांगड्या भरणे, आणि मोक्षासाठी तुकोबारायाचे कीर्तन ऐकायची गुरुवर्य त्यांनी. आणि तुकोबारायाच्या कीर्तनात त्यांनी चाली म्हणायच्या. पुढची चाल म्हणायची गंगाजी मवाळांनी आणि पाठीमागं म्हणायचं शिवजी कासारांनी. काय पुण्यवान महात्मा असेल की ज्यांना तुकोबारायाच्या कीर्तनात ती चाल म्हणायची. कर्मनो गहनो गती. एक दिवस असा आला की त्यांना टाळ शिल्लक नव्हता, म्हणून शिवजी कासार तुकोबारायाच्या कीर्तनात पुढे बसले. असं कधीच होत नव्हतं बरं, कधीच नाही. शिवजी कासाराचा टाळ घेरायची कोणाची माय आली? ते काय सामान्य माणसाचा टाळ होता का? शिवजी कासारांचा. पण काय योग आला असेल, मला तिथपर्यंत जाता नाही आलं. ते माहीत झाल्या पुन्हा पुढच्या कीर्तनात ते पण सांगेल की त्या दिवशी त्यांना खाली का बसावं लागलं हे मला ज्यावेळेला कळल का त्यावेळेला सांगेल. मी बाबाजी एक वाचून सांगतो, अन्यथा अधिकारी लोकांचं ऐकून सांगतो. मधल्याचं कधीच इचकीत नाही. विठाला विठाला. सोनबा ठाकूर यांनी प्रश्न केला. सोनबा ठाकूर हे तुकोबारायाच्या कीर्तनातले मृदंगाचार्य होते. तुकोबारायाचे कीर्तन वाजवायला सोनबा ठाकूर होते, सोनबा ठाकूर. आणि सोनबा ठाकूरांनी प्रश्न केला, शिवजी तुम्हाला तुकोबारायाच्या कीर्तनात चाल म्हणण्याचा योग येतोय, त्या काळात गायक नसतील का? प्रचंड विद्वान लोक असतील, प्रचंड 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 विद्वान लोक असतील. पण शिवजी कासारांना चाली चाल असं काय काय पुण्य होतं? तर शिवजी कासारांचे डोळे भरून आले आणि शिवजी काय त्यांचा महिमा वानवारंवार सांगितलं त्याच्यावर बोलतोय. महिमा काय संतांचा? निळोबाराय सुरतीचं उत्तर देतात. सुरतीने प्रश्न केलाय आणि तिला उत्तर देतात की संतांचा महिमा किती मोठा आहे हे तुमच्या पुढे नमूद करतोय. तर शिवजी कासारांचे डोळे भरून आले आणि सोनबा ठाकरांना उत्तर देत होते, सोनबाजी माझे बाबा थकले हो, माझ्या बाबांचा धंदा होता बांगड्या भरायचा, ते थकले आणि थकल्यांच्या नंतर त्यांनी बांगड्याचं टोपलं माझ्या स्वाधीन केलं आणि सांगितलं, शिवबा अरे या पवित्र महाराष्ट्राच्या मातीतल्या मावल्यांना सौभाग्याचा चुडा बरंच आहे.
जी बाबा होता. शिवजी कासारांच्या वडिलांनी सांगितलेला मंत्र शिवजी कासार सोनबा ठाकरांना सांगत होते. ठाकूरजी, माझे बाबा मला म्हणाले, तुझ्यापेक्षा जास्त वयाची जर महिला असेल तर तिला बांगड्या भरत असताना कासाराला दोन्ही हातानं स्त्रीच्या हाताला स्पर्श करावा लागतो. कोणाची माय आली पवित्र स्त्रीच्या हाताला हात लावायची, दोन्ही हातानं स्पर्श करायचा रे. पण तुझ्यापेक्षा वयाला जर जास्त असेल तर तुला तुझ्या बाबाची शपथ आहे, तुला तुझ्या वडिलाची शपथ आहे, तिच्या हाताला हात लावायच्या अगोदर तीनदा माय म्हणत जाय, तीनदा माय म्हणायचं. दुसरा मंत्र दिला डॉक्टर साहेब, शुभा तुझ्या बरोबरीच्या वयाची स्त्री असेल तर तिच्या हाताला हात लावायच्या अगोदर तिला बहीण म्हणी जाय. आणि तुझ्यापेक्षा वयानं जर लहान असेल तर तिच्या हाताला हात लावायच्या अगोदर पोटची लेक समजून तिला बांगड्या भरत जाय, पोटची लेक समजून. विठाला विठाला. महाराज, गुरुवर्य नागेश्वरीजी महाराज, गुरुवर्य भगवान बाबा महाराज, ह्या सत्पुरुषांना कोणी जन्म दिलाय? या महाराष्ट्रातल्या स्त्रीने. मग अशा सत्पुरुषांना जन्म देण्याची ताकद ज्या महाराष्ट्रातल्या स्त्रीत आहे ती स्त्री किती पवित्र. रयतेच्या राजाला नऊ महिने पोटात ठेवलं, महाराणा प्रतापांना नऊ महिने पोटात ठेवलं, या देशातल्या रत्नांना पोटात ठेवायची ताकद जिच्या पोटात आहे ती किती मोठं रत्न असेल. या देशाची संपत्ती आहे, त्याच्यातली एक शिवजी कासाराची पत्नी. तिनं सांगितलं तू का नाही करणार, आणि म्हणून त्या काळामध्ये पोलादाचा भीम तयार केला. हे जसे मंडपाला खांब आहेत ना, अशा प्रचंड शे दोनशे खांबाच्या वजनाचा भीम तयार केला. त्याला मखमली कपडे घातले आणि अंध धृतराष्ट्राला सांगितलं, चाक लावले त्या भीमाला, ओढीत ओढीत तिथपर्यंत आणला आणि या धृतराष्ट्राला तिथं नेलं. आणि मग इतके कडक कपडे घाला वाटते, बायको सातार भाईचा ऊस खुरपायला, त्याची बायको सातार भाईचा ऊस खुरपायला, आणि इतके कडक कपडे घाली, इतकी कडक टोपी, त्याच्या टोपीनं पोर तुटल, वरून चप्पल, मला बारा तिळू फिरत, असा नाद असून काय काय, काहीला कपड्याचा नाद, काहीला सोन्याचा नाद, काहीला जमिनीचा नाद, हा काहीला असं गन पावडर करण्याचा नाद, हो काहीला जेवायचा नाद.
हो, पहिला नुसता पैशाचा ना, बँकेत कोटीन धोत्राला गाठी, चप्पल बी कीर्तनाला आल्यावर दुसऱ्याचीच नेतो, आणि बँकेत मॅनेजर गेल्यावर त्याला खुर्ची लोटितो, इतके त्याचे बँकेत पैसे. पण कीर्तनाला आल्यावर चप्पल नादच असतो काय काय याला याला ते असा ती ती लागलेलं व्यसन समजायचं व्यसन. काय काय भिकारचोट माणसं, एका माणसाला पावणे दोनशे एकर जमीन बरोबर आहे आणि तंबाखू खाऊनी पण खात होता, जीवनात त्यांनी विकत घेतली नाही. कोणाला बोलायचं ऐकता मग हाय का चुना? भिकारी नव्हता बरं तो, भिकारचोट होता. आणि भिकारी परवडे बरं का, भिकारी कोणालाही परवडते, भिकारचोट परवडत नाही. असे काही काही भिकारचोट माणसं असते, नाद असतो. माझ्या भीमाला जेवायचा नाद होता, गोड पदार्थाचा नाद होता. अरे पचवायची बी ताकद होती. कृतीचा आहे, देखाव्याचा नाही, कृतीतला आहे. खरोखर वागणं हे आपल्या संप्रदायाचं बिंब आहे. आणि दुर्योधन मोठ्या भावजाईला आई समान द्रौपदीला मांडीवर बसविलं. हलकट होता गुरुवर. तिच्या दिवशी मला बैलगाडी आणायचं चांगलं होतं, मला रोज होता चौदा रुपये, मी जायचो. तर मग गुळा शेलूला आलो शनिवारी बाजारी, आमच्या मालकाला गुळ घ्यायचा होता. मी तवाच सांगायला बरं का, मागचं लहानपणीच, आताच नाही. आताच मी बी सांगत नाही, तुम्ही इचकू नका. माझ्याकडे काय मग तुम्ही कशा घालू नका हौदात हात, असू द्या जे असेल ते बाळायचे. तर मी शनिवारी गेलो बाजाराला, आमचे मालक दोन चार गाड्या होत्या त्याचे दोन तीन गडी आणि मी एक गडी घरी ठेवला आणि मला नेलं रोजदाराला. म्हणजे बाळू आपल्याला शिवला जायचंय. गेलो तर ते आता मोठी माणसं आपण त्या कशाला विचारावं. तिथं गेल्यावर मी म्हणलं गाड्या रिकाम्या आणल्या आता शेलूतून काय न्यायचं, बाकीचे गडी बोलत नव्हते. पण मी लहानसा होतो आणि ते मग समजूनही घेत होते, मला कळत होतं बोलूनही, पण मला माहित होतं ना आपलं समजून घेते. तर मी म्हणलं रिकाम्या गाड्या गुळ न्यायचं आहे पोट्या, आपल्याला गुळ न्यायचा आहे गुळ. इतक्या हो घेऊन तू पुढं भाव वाढतो, दोन नातीचे लग्न घेत, पहिले गुळाचा शिरा करीत होते असं होतं त्यांच्याकडं. मग आम्ही गेलो तर मग असं बसलो ते गुळाच्या असं साथी लागल्या, कोणाला साधं समजून ती भीमाच्या लक्षातच नाही मारुतीला काय बाप आहे म्हणून. आणि मग आम्ही गेलो तर ते मालकाचं साधं राहणं होतं, पांढरी कळी बांधायचे, इस्तारे नव्हत्यात ना, आणि धोतर गोंडपाठ होते. सुरुवातीला नेसल्या नेसल्या गव्हासारखा रंग, धुवून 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 मग ते ढवळे पडायचे. पाय थाट आहे आपला आता. होय बापू.
चौदाशे वर्षे एका साधूला आयुष्य, चौदाशे वर्ष. त्या योग्याचं नाव चांगदेव. वाघावर बसले, वाघावर. मी सत्तावीस वर्षापूर्वी कर्मकांड करत होतो. मग कर्मकांड करायचं म्हणल्यावर लग्न लावले, सत्यनारायण केले, अभिषेक केले, सगळं केलं. पण चांगल्या चांगल्या याच्या नवरदेवाला ते मला विचारित घोड्यावर कसं बसावं, पण आपण कशाला इचकायचं, ते काय घेणे त्यात असं मनात वाटायचं, आगाऊपणा फार आहे. घोड्यावर बसणं शक्य नाही, वाघावर कसं शक्य? वाघावर बसून चांगदेव आहे, चाबूक घेतलाय सर्पाचा. काय पुरुषार्थ महाराज या योग्यांचा. अधिकारी लोक होते ते. पुरुषार्थ.